Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
City News, वसा जनसेवेचा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर उपविभागीय कार्यालयावर आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांनी धडक दिली. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. मलकापूर परिसरात डॉक्टर प्रफुल्ल पाटील नामक व्यापाऱ्यानं शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांची नव्वद कोटीपेक्षा जास्त रक्कम घेऊन हा व्यापारी फरार झालाय. या व्यापाऱ्यावर कठोर कारवाई करून शेतकऱ्यांचे पैसे वसूल करून द्यावे अशी आग्रही मागणी तुपकरांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीचा शंभर टक्के पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची दावे तातडीने निकाली काढावे, गेल्या वर्षीचा सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक मिळावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी यांसह इतर मागण्यांसाठी मलकापूर उपविभागीय कार्यालयावर शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. यावेळी रविकांत तुपकरांनी आक्रमक भूमिका घेत आज शांततेच्या मार्गाने आलो, लवकरात लवकर मागण्यांसंदर्भात निर्णय न घेतल्यास राज्यव्यापी आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.